राजकीय पक्षांचे नेते कार्यकर्त्यांना पाच वर्ष विचारत नाहीत, त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नाहीत. पाच वर्ष ते ठेकेदारांना जवळ करतात, त्यांनाच निधी देतात, त्यांचीच कामं करतात, त्यांच्याच इशाऱ्यावर नाचतात. आणि निवडणुका जवळ आल्या की मग त्यांना कार्यकर्त्यांची आठवण येते. कार्यकर्त्यांनीही आता जाब विचारायला शिकलं पाहिजे. आपण लाचार नाही आहोत, आपण असे कोणी आयरेगेरे नाही आहोत की फक्त आम्हाला कामासाठी बोलवलं जाईल, सभांसाठी, बैठकांसाठी, प्रचारांसाठी आम्हाला निमंत्रण येतील. आणि ज्यावेळेस पदं वाटायची आहेत, ज्यावेळेस निधी द्यायचा आहे, कुठली तरी लाभाची पदं ही द्यायची आहेत, त्यावेळेस मात्र खऱ्या कार्यकर्त्यांना दूर ठेवलं जातं. ही परिस्थिती बदलायची असेल तर आता कार्यकर्त्यांनी नेत्यांना भर सभेत जाब विचारला पाहिजे, सांगितलं पाहिजे की तुम्ही ज्या ठेकेदारांना निधी दिलेला आहे, ज्या ठेकेदारांची तुम्ही घरं भरलेली आहे, त्यांना एकदा प्रचाराला पाठवा. त्यांची गावागावात काय इज्जत आहे, ते गावागावातून किती मतं काढू शकतात हे एकदा आजमावा आणि मग आम्हाला तुम्ही विचारा. आपलं काय झालंय की नेते आम्हाला अगदी वर्षानुवर्ष गृहीत धरतात. त्यांना माहीत असतं की निवडणुका जवळ आल्या की हे कार्यकर्ते कुत्र्यासारखे, लाचाऱ्यासारखे लाल घोटत आपल्या जवळ येणारच आहेत, ते जाऊन जाऊन जाणार कुठे, आणि म्हणून ते आम्हाला पाच वर्ष किंमत देत नाहीत. आता या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना ठरवावं लागेल, त्यांना सांगावं लागेल की आम्ही लाचार नाही आहोत. आम्ही निवडणुकीच्या वेळेला आमच्या पुढ्यात तुम्ही कुत्र्याला जसं फेकतात तशी भाकरी फेकता, हाडकं फेकता आणि ती चघळत बसून आम्ही पाच वर्ष तुमची कामं करतो. निवडणुका आल्या की प्रचारासाठी रात्रंदिवस कष्ट घेतो, मेहनत घेतो आणि निवडणुका संपल्या तर तुम्ही आमच्याकडे पाठ फिरवता, तुम्हाला ठेकेदार जवळचे वाटतात. आता ही निवडणूक तुम्ही ठेकेदारांना घेऊन जिंकून दाखवा, हे ठणकावून सांगितलं गेलं तरच नेते सुधारतील आणि खऱ्या कार्यकर्त्यांची किंमत ही राजकीय नेत्यांना कळेल.